मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, iPhone 16बद्दल माहिती द्या. तर iPhone 16बद्दल जो लेटेस्ट मॉडेल लॉन्च झाला आहे iPhone 16, याच्याबद्दल 20 गोष्टी मी देत आहे. लगेचच व्हिडिओला सुरू करूया. कृपया सबस्क्राईब करा चॅनलला. पहिलं आहे नवीनतम मॉडेल आहे, लेटेस्ट मॉडेल लॉन्च केलेलं आहे आयफोन ॲपलने. तर भरपूर याच्यात लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. पुढचं घेऊया 2 नंबरचं, उत्कृष्ट कॅमेरा. या फोनमध्ये 108 मेगापिक्सेल कॅमेरा आहे, जो कमी प्रकाशात सुद्धा उत्कृष्ट फोटो आणि व्हिडिओ देतो. 3 नंबरचा घेऊया. या फोनमध्ये 5G नेटवर्कचा सपोर्ट आहे, ज्यामुळे इंटरनेट स्पीड खूप वेगवान आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात हायस्पीड नेटवर्क मिळवणे अधिक सोपे होईल याच्यामुळे. आता मी महाराष्ट्र कन्सिडर केला आहे, कारण आपली मातृभाषा मराठी आहे मित्रांनो. पुढचं घेऊया डिझाईन. नवीन iPhone 16चे डिझाईन आधुनिक असून वजन कमी आहे. पुढचं घेऊया 5 नंबरचं, मोठी स्क्रीन, 6.8, 6.9 OLED display अशी मोठमोठ्या स्क्रीन आलेल्या आहे मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला काही चित्रपट, गेम्स खेळणे सोपे जाते. 6 नंबरचं बॅटरी लाईफ, 5000 मिली अँपियरची बॅटरी आहे, जी एका चार्जवर पूर्ण दिवसभर टिकते. त्यामुळे तुम्ही पुणे, मुंबई किंवा सातारा, कोल्हापूर इकडे तिकडून आरामात येऊ शकता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं A18 बायोचिप बसवलेली आहे याच्यामध्ये, जी की अतिशय जलद आणि स्मूथ कार्यप्रणाली देते. तर ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. 8 नंबरचं फेस ID सुधारणा. आता याच्यामध्ये फेस ID तंत्रज्ञान आता अधिक वेगवान आणि सुरक्षित आहे, जी भारतीय हवामानातील चांगले कार्य आहे. नंतर आहे IP68 waterproof. हा फोन वॉटरप्रूफ आहे. याच्यामध्ये धूळ आणि पाणी या दोघांपासून संरक्षण होते. पावसात तुम्ही समुद्रकिनारी जाऊन फोटोशूट घेऊ शकता. 10 नंबरचं iOS 18. iPhone 16मध्ये नवीनतम iOS 18 operating system आहे, ज्यामध्ये अधिक मराठी फ्रेंडली फीचर्स आणि ॲप्स जो आहेत. चार्जिंग स्पीड, आयफोनचा 40 वॅटचा फास्ट चार्जिंग सपोर्ट आहे, ज्यामुळे फोन पटकन चार्ज होतो. त्यामुळे व्यस्त दिनचर्येमध्ये वेळेची बचत होते. 12 नंबरचं घेऊया मित्रांनो वजन. याचे वजन 190 ग्रॅम म्हणजे कमी आहे. ओके मित्रांनो, 13 नंबरचं घेऊया. 13 नंबरमध्ये आहे रंगसंगती. फोन विविध आकर्षक रंगांमध्ये येतो, ज्यामध्ये पारंपरिक लाल, निळा, काळ्या रंगाचे पर्याय आहेत आणि अजूनही पुढे भरपूर कलर्स येऊ शकतील. पुढचं घेऊया 14 नंबरचं eSIM सपोर्ट. iPhone 16मध्ये eSIM सपोर्ट आहे, यामुळे एकाच फोनमध्ये 2 नंबर ठेवणे सोपे जाते. खास करून व्यावसायिकांसाठी उपयुक्त आहे, बिझनेसमॅन. 15 नंबर, उच्च दर्जाचे ऑडिओ, ज्यामध्ये डॉल्बी ॲटमॉस यासारखा उच्च दर्जाचा ऑडिओ अनुभव मिळतो. त्यामुळे मराठी म्युझिक ऐकणे आनंददायी होते. 16 नंबर, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान. iPhone 16 हे पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाने बनवलेले आहे. यामध्ये पुनर्वापर झाल्याचा पदार्थांचा वापर आहे, म्हणजे रिसायकल केलेले प्रॉडक्ट्स आहे मित्रांनो. 17 नंबर, सुधारित गेमिंग अनुभव. गेम्स खेळताना उच्च गुणवत्तेचा अनुभव मिळतो, यामुळे लोकप्रिय मराठी गेम्स खेळताना आनंद द्विगुणित होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. 256 GBचा स्टोरेज, आता 256पासनं 1 TBपर्यंत याचा स्टोरेज जातो मित्रांनो.
तर पुढचं घेऊया 19 नंबरचं व्हॉइस कंट्रोल. मराठीतून व्हॉइस कंट्रोल करण्याची सुविधा आहे, ज्यामुळे फोन अधिक सुलभतेने वापरता येतो. पुढचं घेऊया शेवटचं, कृपया व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो. 20 नंबरचं, याच्यामध्ये आता जी किंमत आहे 90,000पासून पुढे आहे, ते 1,44,000 प्रो मॅक्स येतो. खाली लिंक्स दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.